उद्देश आहे. कारण त्वचेवर चट्टे पडतात लालसर सुरुवातीला आणि नंतर ते काळपट होतात. हा त्रास व्हायला लागला होता. आणि मग आजचा दिवस 16 सप्टेंबर 1987ला त्या करारावर विचार केला गेला की तुमच्या आणि आमच्यामध्ये या पृथ्वीला संरक्षण देण्यासाठी, जसं घरात आपण पडदा वापरतो, असा आपल्यामध्ये सूर्याच्या आणि आपल्यामध्ये पृथ्वी तलावर एक पडदा आहे आणि त्या थराला, त्या पडद्याला तो थर आहे, त्याला ओझोनचा थर असं म्हणतात. आणि आज ओझोन डे आहे. ओझोन या वायूला तो जो पडदा आहे तो काम काय करत होता, हे सनकोट येण्याच्या आधी कधी गरजच भासली नाही, कारण सूर्य किरणांच्या अतिनील किरणांचा म्हणजे अतिप्रखर किरण तुमच्या माझ्यापर्यंत पोहोचण्याच्या आधी तो पडदा काम करतो. ओझोनचा थर होता, त्याला एक छोटस शास्त्रज्ञांनी संशोधन केलं आणि एक छिद्र, एक होल त्याला असल्यासारखं निर्णय घेतला गेला 1987च्या 16 सप्टेंबरला. त्या मॉन्ट्रियल प्रोटोकॉलवर सह्या करताना असं ठरवलं गेलं की त्या ओझोनच्या थराला धक्का पोचू नये म्हणून सर्वांनी या सजीव सृष्टीवर खूप झाडांची निर्मिती करायची, म्हणजे त्यांच्यापासून आपली देवाणघेवाण, आपल्याला सर्वांना माहिती आहे देवाणघेवाण, ते आपल्याला काही वायू देतात, आपण त्यांना वायू देतो. आणि या ओझोनच्या थराला संरक्षित करण्यासाठी मग या ओझोन थराचं महत्त्व काय आहे, तीनच गोष्टी. पहिलं म्हणजे तो आपल्या आणि सूर्याच्या मध्यभागी आहे. त्या थराला आपल्या सर्वांना संरक्षण देण्याचं काम तो थर करतो. नंबर 3ची गोष्ट, सूर्य सगळ्यांना माहिती आहे, तापमान त्याचं प्रखरतेने जाणवतं आपल्याला. आता ठीक आहे, हवामानाच्या या आजच्या काळामध्ये त्याचं खूप प्रमाण आपल्याला जाणवत नसलं तरी उन्हाळ्यात तीव्रता तापमानाची आपल्याला जाणवते. ते जे तापमान आहे ते तापमान मध्यम, मीडियम, आपल्या बॉडी टेम्परेचरला मेंटेन करणारं तापमान मध्यम करण्यासाठी हा ओझोन आपल्याला मदत करतो. आणि मग अशा मदतीच्या गोष्टी ज्या ज्या असतील आपल्या सजीव सृष्टीमध्ये, त्या सर्वांना जपवणूक आणि संवर्धन करणं आपलं गरजेचं काम आहे. त्यांचं संगोपन करणं, त्यांचा सांभाळ करणं, याच दृष्टीने काय दिनांक सांगितले मी? 16 सप्टेंबर. वर्ष कोणतं सांगितलं? 1987, 1987 साली. कराराचं नाव काय? Montreal protocol. बोलो, मॉन्ट्रियल प्रोटोकॉल. त्या करारावर सही स्वाक्षरी केल्या गेल्या आणि संयुक्त राष्ट्र सभेने त्याला मान्यता दिली आणि त्या दिवसापासून आजतागायत सर्व जगामध्ये 16 सप्टेंबर ओझोन डे म्हणून आज आपण सर्वजण आठवण करतो. Thank you very much. आता सर्वांनी ऐकायचं आहे. काल.